तू असा शांत बसलायस? अरे काय चाललंय हे तुझ्या गावात, तुझ्या ह्या कोकणात? गावात MIDC येणार. वाडवडिलांनी कसलेल्या तुझ्या ह्या जमिनींचं काय? अरे ज्या मातीत तू राबून सुखाचे चार घास खात होतास त्या तुझ्या शेती बागांचं काय? जंगल नष्ट होणार, विनाशकारी प्रदूषण, जीवघेणे आजार. अरे चार पैशासाठी लाचार नको होऊस, नाहीतर उद्या तू तुझ्या गावाला, तुझ्या हक्कांच्या जमिनीला पोरका होशील. उठ, उठ आणि लढ तुझ्या हक्कासाठी, तुझ्या अस्तित्वासाठी, लढ तुझ्या ह्या कोकणासाठी. अरे प्रसाद, कधी आलास पुण्यावरून?
अरे आजच आलोय, दिवाळीची सुट्टी पडली ना.
अरे इतक्या वर्षांनी आज आलास, आणि हा कोण?
हा माझा मित्र प्रणय, इंजिनियर आहे माझ्यासोबत.
अच्छा अच्छा, ती खुर्ची घे बस. काय म्हणतो बाकी?
अरे काय सांगू, पुण्या मुंबईच्या गर्दीला खूप कंटाळा, म्हणून म्हटलं गावाला यावं. आणि ह्याला पण कोकण आवडतं, मग घेऊन आलो याला पण.
खरं तर मी विदर्भातला आहे आणि तुमचं कोकण मला खूप आवडतं आणि तुमच्या मी प्रत्येक व्हिडिओ बघतो कोकणातल्या, खूप छान असतात एकदम, मला आवडतात खूप.
अरे तू एवढा शांत आणि नर्वस का बसलायस? काय वाईट झालंय का?
अरे वाईट नाही, पण विनाशकारी नक्की असेल.
हो पण असं घडलं तरी काय?
अरे काय सांगू, 2019ला वाटद गावात MIDC येणार म्हणून अधिसूचना काढण्यात आली होती. त्यानंतर ग्रामस्थांनी प्रचंड विरोध केला. त्यानंतर ती अधिसूचना रद्दसुद्धा करण्यात आली. अरे या गोष्टीला 4 वर्षे पूर्ण आली. आज 4 वर्षानंतर तीच MIDC पुन्हा आपल्या गावामध्ये प्रस्तावित आहे. आपल्या गावासोबतच कोळीसरे, गडनरळ, वैद्यलावगण, मिरवणे, कलसोंडी आणि आपलं वाटद गाव असे एकूण 6 गावांना याच्या नोटिसा गेल्या आहेत. आपल्या गावातील घरे, मंदिरे यांना MIDC act 1961 आणि कलम 32(2) नुसार व्यक्तिगत नोटिसा माननीय उपविभागीय अधिकारी रत्नागिरी यांच्याकडून देण्यात आल्या होत्या.
हो पण MIDC येते हे एक दुसऱ्या चांगलंच आहे की गावातल्या पोरांना रोजगार तरी निर्मित होईल.
अहो कोण म्हणतो कोकणात रोजगार नाही? आपल्या महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. त्याच्या जीवावर हजारो मच्छीमार आपले पोटं भरतायत. अहो आपल्या कोकणाने जगाला कोकम, काजू, आंबा, नारळ, फणस इत्यादी दिला. नारळी, फोपळी, कुळीत, नाचणी, भात हे सर्व काय दिलंय. एवढं सगळं असून देखील आपला कोकण मुद्दाहून मागास ठेवला गेलाय. उद्या जर हा प्रकल्प आला तर प्रदूषण आलं, सांडपाणी आलं, मग याचा बंदोबस्त कसं करणार आहेत हे लोक? जर सांडपाण्याची जर व्यवस्था करायची झाली तर एखादं खाडी किंवा जलाशय पाहिजेच. तर हे सांडपाणी सोडणार कुठे? ते मिरवण्याच्या खाडीला. तिथे हजारो वर्षापासून लोक मच्छीमारीचा व्यवसाय करतात, तर त्यांचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं.
बरं ते ठीक आहे, पण तुम्हाला त्या जमिनीचा मोबदला तरी चांगला मिळेल?
अहो कसलं काय, हे सगळं प्री प्लॅन आहे. आपल्या वडिलोपार्जित जमिनी ज्याच्यामध्ये आपले पूर्वज हजारो वर्षापासून कसत होते, आपण कसलो, ज्यामध्ये आपल्या उत्पन्नाचा सोर्स होता, म्हणजेच काय काजू, आंबा, नारळी, पोपळीच्या बागा होत्या. म्हणजेच काय तर आपल्याला एक उत्पन्नाचा सोर्स मिळत होता, उदरनिर्वाहाचा एक मार्ग होता. हा जर उत्पन्नाचा सोर्स आपल्यापासून हिसकावून खेचून घेतला आपला विरोध असताना, तर आपण जगायचं कसं?
राहिला प्रश्न जमिनीच्या मोबदल्याचा. अहो, एखादा नवीन प्रोजेक्ट आपल्या गावामध्ये येतोय आणि याची चुणूक आपल्या गावकऱ्यांना न लागता प्रथम त्या परप्रांतीयांना लागते म्हणजे काय? अहो, या आपल्या गावाचा जमिनींचा जर खरेदी रेकॉर्ड बघितला ना तर परप्रांतीय लोकांनी आधीच या गोरगरीब जनतेला लुटून कवडीमोल दराने या जमिनी खरेदी केल्या आहेत. अहो, यामध्ये तुम्ही बघायला गेलात ना तर शहा, गांधी, अग्रवाल, बोंगीरवाल, बानुशाही, मिश्रा, मेहता हेच परप्रांतीय आहेत. शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा फायदा घेऊन कवडीमोल दरांनी खरेदी केलेल्या या जमिनी MIDC आल्यावर त्याच जमिनी पाचपट किंमत मागून स्वतःची पोटली भरणार आहेत. मग मला सांगा, हे प्री प्लॅन आहे की नाही?
हो हो, बरोबर आहे.
अरे, कोणता तरी रिलायन्स डिफेन्स लिमिटेड हा अनिल अंबानींचा प्रोजेक्ट आहे म्हणे, पण त्यासाठी फक्त 1000 एकर जागा लागते आणि अधिसूचना निघाले 2500 एकरची. मग मला सांगा, उर्वरित 1500 एकरमध्ये ही जमिनीचं काय करणार आहेत? याला पांढरा भ्रष्टाचार म्हणू शकतो ना आपण?
हो.
हो, बरोबर आहे. अहो, जर MIDC आली तर गावाचा विकास नाही का होणार?
मला सांग, गावाचं शहर होणे म्हणजे विकास म्हणतो का आपण? मग हे शहरात हजारो रुपये कमवणारे लोक हॅपीनेस शोधायला आपल्या कोकणातल्या गावात का बरं येतात? कारण येथे आहे आपल्या हजारो वर्षापासून जपलेला वडिलोपार्जित ठेवा, जल, जंगल, माती, शेती, पाणी, आपली संस्कृती आणि इथे आहे आपलं समाधानातलं आनंदी कोकणी जीवन. अरे, आज जरी कोकणी माणसाच्या खिशात पैसे नसले ना तर या गावठी माणसाचं अर्थशास्त्र आपण पैसा पाहणारं ठरवलं तर शहरात लाखो रुपये कमवणारा सुद्धा हे कोकणी लाईफ, हे क्वालिटी लाईफ विकत घेणं कदापि जमायचं नाही.
खरं आहे ते.
मग हे असले विनाशकारी प्रकल्प आणून जर आपल्या कोकणी माणसाचं लाख मोलाचं जगणं आणि जमीन जर कायमस्वरूपी संपणार असेल ना तर तुमच्या विकासाची डेफिनेशन नक्कीच कुठेतरी चुकते. आपल्या देशातल्या सिटी स्मार्ट बनत चालल्या आहेत आणि आपली खरी भारतीय संस्कृती जपणारी आपली गावं मात्र संपत चालली आहेत. मुंबई कोणाची हो? आगरी कोळ्यांचीच ना. आणि गोवा कोणाचा? गावडा, कुणबी, रापणकार आणि खाजणकरांचा. मग कुठे गेली ती माणसं, त्यांची ती सुंदर गावं? आता पुढचा नंबर तुमचा आमचा, आपला कोकणचा. अहो, कोकणात 3-3 एक्सप्रेस हायवे आणतायत. कोकण किनारपट्टी सिडकोच्या ताब्यात दिली, 14 नवीन शहर निर्माण करणार आहेत. पण आमचा जंगल, जमिनी, पाणी, आमचं हजारो वर्षांचं सुशेगाद जीवन संपून जो विकास उभा राहील त्यात तुमचं आमचं अस्तित्व तर काय हो? विकास आम्हालाही हवा आहे, पण आपली गावं, जमिनी आणि संस्कृती जपणारा, आपल्या कोकणातल्या साध्या भोळ्या माणसांना ओळख मिळवून देणारा आणि त्या विकासाची मॉडेल दिल्ली मुंबईमध्ये नाही तर आपल्या गावामध्ये तयार व्हायला पाहिजे. विनाशकारी प्रकल्पांना आम्ही विरोध करतोय म्हणून आम्हाला विकास विरोधी ठरवत आहेत. पण तुम्हाला खरंच असं वाटतंय काय आम्हाला विकास नको? विकास आम्हालाही हवा आहे, परंतु निसर्ग ओरबाडून नव्हे तर कोकणचं कोकण पण अबाधित ठेवून हवा आहे.
हो, बरोबर आहे. आजचीच परिस्थिती बघ ना, आपल्या बाजूला जयगड हे गाव आहे, तिथल्या लोकांना किती आणि कोणता रोजगार मिळाला? इतकंच काय तर जयगड शेजारी एक नांदिवडे गाव आहे, तिथल्या लोकांना साधं शुद्ध पाणी पण प्यायला मिळत नाही. साधे कपडे तरी सुकत घातले ना बाहेर तर थोड्या वेळाने त्याच्यावरती कोळशाचा थर साचलेला दिसतो. एवढी परिस्थिती बेकार आहे त्यांच्याकडे.
अगदी बरोबर. गोव्यातील रेड्डी गाव मायनिंग कंपनीने खाऊन टाकला आहे. कलानी डोंगर 10 वर्षात संपवून त्याची माती चायनाला पाठवली गेली. सावंतवाडीमधील 1000 एकर जंगल रबेल लॉबीला दिलंय, ते पण भविष्यात वायनाड व्हायच्या मार्गावर आहे. आरवलीचा सी व्ह्यू कोमेंटाने घेतला आणि दापोली आंजर्लेमध्ये लोधा घुसलाय. जयगडाचा जिंदालची प्रॉपर्टी आहे. JSW paint, Walwhan बंदर, जैतापूर, दाभोळ, बारसू असे एक एक करत जवळपास सगळी गावं विकून हे नेते करोडो रुपये कमवत आहेत आणि आपण त्यातले 5-10 हजार रुपये घेऊन लाचार बनत चाललोय. या उद्ध्वस्त कोकणच्या नकाशात कदाचित तुमचं देखील गाव असेल. विचार करा, केवळ स्वार्थासाठी नव्हे तर जल, जंगल, पाणी, जमिनी आणि पुढील येणाऱ्या पिढीच्या भविष्याचा. आता फक्त एकच जिद्द,
MIDC रद्द.